काही दिवसांपूर्वी आपण जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन केलं होतं. शालेय शिक्षण विद्यार्थ्यांना पोषण आहारामध्ये अंडी मिळावीत अशी मागणी देखील केलेली. आता पुन्हा ते
मिळत होती ती बंद करण्याचा विचार या सरकारने केला होता. काही दिवस बंद पण केलं होतं. पण सर्वात जास्त प्रोटीन जर कशातनं मिळू शकतं तर ते अंड्यातनं मिळू शकतं. आणि for mental health, physical health ह्याच्या सगळ्यासाठी प्रोटीन्सची गरज असते आणि प्रोटीन्स हे अंड्यातनं सर्वात जास्त मिळतं. म्हणून जगामध्ये जेवढे पेहलवान आहेत, व्यायाम करणारे आहेत, जेवढे म्हणजे ते सगळी अंडी खातात. का? आपली पोरं सुदृढ झाली पाहिजेत, हा एकच विचार त्यामागे होता. आणि म्हणून मी हे असं अंड जिल्हाधिकाऱ्यांना दिलं होतं की तुम्ही सरकारला सांगा की अशी अंडी द्या, द्यावीच लागतील.
हॅलो. बंगल्यावर. हॅलो.
तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे देताय ना, मग त्या लाडक्या बहिणींचीच पोरं आहेत ना ही.
बंगला बंगला. हां.
ती लहान पोरं लाडक्या बहिणींच्याच उदरातनं जन्माला आली आहेत, तर ती पोरं मजबूत असली पाहिजेत, त्याच्यासाठी अंड दिलं. आणि मला आनंद आहे की सरकारला मान्य करावं लागलं. आणि म्हणून विरोधी पक्ष गरजेचं असतं. विरोधी पक्षाला का संपवायचं नसतं, तर विरोधी पक्ष ही चुकलेली गाडी लाईनीवर आणू शकतात. त्यामुळे मला आनंद आहे की आज सरकारने स्वीकारलं.
सर, ज्या लाडक्या बहिणीचा उल्लेख आता करण्यात आलेला आहे, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात ज्यांना लाभ मिळतोय, आता STमध्ये 50% कपात आहे, मात्र आता परिवहन मंत्री म्हणतात की 50% देतो, त्यामुळे ST तोट्यात चाललेली आहे, ते बंद करावं लागेल.
नाही, ते त्यांचे त्यांचे निर्णय जे त्यांनी राजकीय फायद्यासाठी आणि मतांसाठी घेतलेत, त्याचं काय करायचं ते त्यांनी ठरवावं ना. त्यांनी ठरवा, आपल्याला काय. मतांसाठी त्यांनी हे सगळी गणितं जुळवली होती. आता मतं मिळाल्यानंतर सगळ्या जरी योजना बंद केल्या तरी काय फरक पडतो, कारण का आता 240 आमदार निवडून आलेले आहेत. 240ची ताकद असल्यामुळे आता ते काही करू शकतात.
सर, मागील काही दिवसांपासून संजय राऊत यांनी शरद पवारांबद्दल वक्तव्य केलं होतं, मात्र आता शरद पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की एखाद्यानं मत मांडलं म्हणून विसंवाद होण्याचा प्रश्न नाही आहे, संजय राऊत संकुचित विचार करणार नाहीत असं पवार साहेब म्हणाले.
मला कौतुक पवार साहेबांचं ह्याच्यासाठीच आहे की ते कधीच विसंवाद होऊ शकत देत नाहीत. मी जे नेहमी सांगतो ना की शरद पवारांचा आदर्श ठेवा राजकारण्यांनी. ठीक आहे ना, बोलले संजय राऊत बोलले, स्वातंत्र्य होतं त्यांना बोलण्याचं. पण शरद पवार हे इतक्या मोठ्या मनाचे आहेत की त्यांनी हा विचारच केला नाही की ते काय बोलले. ठीक आहे, that is Sharad Pawar. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात आदर्श जर कोण देत असेल राजकारणामध्ये असं वागा, तर ते शरद पवार देतात. मी तेव्हाच बोललो होतो की शरद पवार एकनाथ शिंदेच्या सत्काराला गेले म्हणजे एकनाथ शिंदेच्या राजकारणाला ते समर्थन करतील अशातला काही भाग नाही.
पण उगाच आपण सुद्धा कधी कधी दोन शब्द आपल्याकडनं पण जास्त जातात का, आपली एवढी उंची नाही. शरद पवार फार माउंट एव्हरेस्टच्या वरती आहेत राजकीय उंचीमध्ये, आपण कुठे सह्याद्रीच्या कड्यावर पण नाही आहे.
तेच संजय राऊत आता म्हणतात की शरद पवार आमचे सेनापती आणि शरद पवार आमचे महादजी शिंदे.
सर, तेच असे आज शरद पवार आमचे माजी शिंदे सुद्धा दिल्लीतल्या कार्यक्रमामध्ये बोलला.
ते आता आता ह्याचं आहे की ते शरद पवार आणि ठीक आहे, दोघांचे संबंध आहेत चांगले, आपण कशाला बोलावं त्यांच्यामध्ये जाऊन. ठीक आहे, ते बोलले, हे बोलले, ते बोलले, ते बोलले, ठीक आहे, झालं.
मंत्रिपद न मिळाल्यामुळे अनेकांची नाराजी समोर येते. सुधीर मुनगंटीवार एका कार्यक्रमामध्ये बोललेत की मेरी खुर्ची छीन ली गई.
मुनगंटीवार माझी खुर्ची खेचून घेतली.
आता ती कोणी घेतली त्यांनी सांगावं, आम्हाला काय माहिती तुमची खुर्ची कोणी घेतली, आम्ही थोडी आत्मज्ञानी आहोत. महाराष्ट्राला सांगा की कोणी तुमची खुर्ची घेतली, खेचली. महाराष्ट्राला कळू द्या ना तुमची खुर्ची खेचली आहे, मग ती खेचली तर कोणी खेचली?
दाऊद अंडरवर्ल्ड आणि राजकीय नेत्याच्या कनेक्शनबाबत एक ओरा समिती नेमण्यात आली होती, पण त्या समितीचा अहवालच गायब झाल्याचं माहिती अधिकारातून एक समोर आलं, धक्कादायक माहिती समोर आली.
मला माहीत नाही वोरा समिती कधी नेमली होती, काय नेमली होती, कोणी नेमली होती. तुम्ही फार इसवी सन 90मध्ये जाणार असाल तर एवढं ज्ञान इथे ठेवण्या इतका मी काय मोठा आईन्स्टाईन नाही आहे.
सर, साहित्य संमेलन दिल्लीमध्ये पार पडत आहे.
पार पडते.
नेहरू सभागृहामध्ये हे पार पडत होतं, मात्र त्या ठिकाणी शरद पवार सर्व नेते होते, मात्र मोदींनी त्या ठिकाणी जाणं टाळलं, विज्ञान भवनातून उद्घाटन केलेलं आहे.
ठीक आहे ना, मग आपला मराठी माणसाचं साहित्य संमेलन होतं, मराठी माणसाने विचार करावा याचा.
त्यावेळेस पंडित नेहरू सभा मंडपात आले होते उद्घाटन करताना, मात्र मोदी जाऊन
पंडित नेहरू पंडित नेहरू होते हो. त्यांचा व्यासंग, त्यांचं लिखाण, त्यांनी लिहिलेली पुस्तकं, त्यांचं म्हणजे पंडित नेहरू हे राजकारणातला एक अनमोल हिरा आहे, त्यांची तुलनाच नाही होऊ शकत.
कोकणानंतर आता विदर्भात शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सुरू झालेलं आहे.
विदर्भात टायगर खूप आहेत ना, ताडोबा पूर्ण टायगरनी भरलेला आहे.
हां.
म्हणजे कसे टायगर मारणार आहेत, काय करणार? हे काय पक्ष फोडायची घाणेरडी सवय लागली मला कळत नाही हो. अजून किती तुमचा पक्ष मोठा करायचा? फुगा होईल आणि फुटेल थाप. बंद करा ना. मिळाले ना 240 आमदार, आहात ना सत्तेत, त्या सत्तेचा वापर करून आमदार फोडायचे, कार्यकर्ते फोडायचे, कार्यकर्त्यांना धमकवायचं बंद कराय. ही जनता आहे, 240 वर 24 वर आणून ठेवून देईल.
सर, धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना 300 कोटींचा घोटाळा केला, ईडी सीबीआयकडे तक्रार करणार असल्याचं सुरेश धसांनी सांगितलं.
माहित नाही बा, सुरेश धसांबद्दल मला काही बोलायचं नाही.
फडणवीस न्याय देईल असं वाटत होतं, पण गुंडाराज थांबलेला नाही. मुंडेंना सहआरोपी करत नाही आहेत, गुंडागिरी वाचवत आहात अशी टीका जरांगे करत आहेत. गुंडागिरी वाचवत आहेत.
तर ठीक आहे ना, आता जरांगेंना बोलण्याचं स्वातंत्र्य बोलतायत तर ते काय ठीक आहे.
मुंडेंना सहआरोपी करा अशी मागणी आहे. सर, एकनाथ शिंदेंना धमकीचा फोन आला होता. 2 आरोपींना देखील अटक करण्यात आलेली आहे. भाजप आमदार श्वेता महालेंनाही अशा प्रकारची धमकी आलेली आहे. एवढं मोठं संख्याबळ असताना, गृहमंत्री त्यांचे असताना देखील अशी धमकी येते.
धमकी देणाऱ्यांची हिंमत वाढलेली आहे. बस.
सर, माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर असल्याचे भासवून शासकीय अनुदान लाटले आहे. कसं बघतात? धनंजय मुंडे असतील, कोकाटे झाले,
ही चिटिंग, ही चोरी आहे, ही म्हणजे कॅबिनेटची चिटिंग आहे, महाराष्ट्राची चिटिंग आहे, महाराष्ट्राचे पैसे आहेत ते, ते ह्यांच्या काय खानदानाचे पैसे आहेत की काय कुठे फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवलेले? महाराष्ट्राच्या पैशाच्या बाबतीत अशी हेराफेरी करतात, खोटी पत्र लिहितात, खोटं दाखले देतात आणि पैसे घेतात. यांना कॅबिनेटमध्येच कसं ठेवतात हेच कळत नाही यार. कॅबिनेटचं हे चुकीचा रेफरन्स देतात. Cabinet is the most important deciding body of the state. राज्याचे सगळे महत्त्वाचे निर्णय कुठे होतात तर ते कॅबिनेटमध्ये होतात. आणि कॅबिनेटमध्ये झालेल्या निर्णयाला कोर्टातही फार कमी वेळा आव्हान दिलं जातं आणि किंवा कोर्टही फार कमी वेळा त्याच्यात दखल हे करतं. बरोबर आहे ना वकील महोदय? त्यामुळे एवढ्या मोठ्या बॉडीमध्ये खोटी पत्र आणि खोटं दाखले आणि 500 कोटी आणि काय.
कोकाटे असतील, धनंजय मुंडे असतील, अजून देखील नैतिकतेच्या आधारावरती.
कोकाटेंना आता 2 वर्ष सजा झाली.
सजा 50.
हां.
त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे खोट्या सह्या केल्याचं कोर्ट म्हणतंय. म्हणजे तुमच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही ज्याच्या बाजूला बसणार आहात ते मंत्री महोदय हे खोट्या सह्या केलेल्या आहेत त्यांनी, खोटी कागदपत्र तयार केली आहेत त्यांनी.
सर, अभिजित पवार हे परत तुमच्याकडे आले, त्याच्यानंतर कुठंतरी अभिजित पवारांनी केलेले आरोप, त्यानंतर आता ते आरोप खोटे असं नजीब मुल्ला म्हणत आनंद परांजपे असतील, नजीब मुल्लाने आज पत्रकार परिषद घेतली आणि आता कुठंतरी आव्हाडांच्या सर्व गोष्टी आम्ही बाहेर काढू, चौकशी करू असा.
ज्याला ज्याला माझ्या विरुद्ध काय काढायचंय काढू द्या, जे काय करायचं ते करू द्या, मी कवडीचीही किंमत देत नाही, कवडीचीही. आता छाती ठोकपणाने राजकारण करतो आणि करत आलोय. त्याला काय करायचं करू द्या.
असे पुरावे आहेत, त्यांचं म्हणणं आहे ऐन वेळेस पुरावे देऊ आम्ही.
ऐन वेळेस कशाला, उद्या द्या ना, ऐन वेळेस कशाला, उद्या द्या.
मानहानीचा दावा करू यापुढे टीका केल्यास असं.
करा ना, मानहानीचा दावा करा ना, करणार टीका तर करणार, माझा अधिकार आहे. जा कुठल्या कोर्टात जायचं.
SIT चौकशी आव्हाडांनी सांगितली.
SIT लावा, CID लावा, FBI लावा, रॉ लावा, CIA लावा, कुठली चौकशी लावायची ती लावा.
त्यांचं म्हणणं मुख्य आरोपी पकडले गेलेले आहेत ते सुद्धा.
मला त्याच्यावरती बोलायचंच नाही. त्यांची खानदान बोलेल ना, मी कशाला बोलू, त्यांचं खानदान बोलेल त्याच्यावरती. मी त्या प्रकरणात कधीही बोललो नव्हतो. तुम्ही अति केलं म्हणून मी बोललो. तुम्ही पार मला दररोजच चिमटे काढाल तर मी शांत बसणारातला माणूस नाही. मला झालं काल मला जेवढं बोलायचं होतं तेवढं मी बोललो. याच्यावरती तुम्हाला जे काय करायचं जाऊन करा, जा.
शॉर्टमध्ये हिंदी, शॉर्टमध्ये हिंदी.
शॉर्टकट बसले.
काय?